Shri Swami Samarth.
इकडे लक्ष दे. तू इथे आलास कारण तुझ्या मनात पैशांचा ताण, नात्यांचा गुंता किंवा कामाची धावपळ आहे, बरोबर? तू एकटा नाहीस. तुझ्या जीवनात आलेल्या या सध्याच्या अडचणींवर मी तुला आज माझा उपदेश देणार आहे. स्क्रीनवर तुला दोन शक्तिशाली अंक दिसत आहेत, बावीस आणि तेहत्तीस. कोणताही विचार न करता तुझ्या मनाला जो अंक सर्वात आधी दिसतोय त्यावर बोट ठेव. बोट ठेवले? आता लक्षात ठेव, याच अंकातून तुला आज माझा उपदेश मिळणार आहे. हा उपदेश तू नीट ऐकलास आणि पाळलास तर तुझ्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील. हा माझा तुला शब्द आहे. जर तू बावीस निवडला आहेस तर माझ्या बाळा, जर तू अंक बावीस निवडला आहेस तर हा शांतता आणि स्पष्टतेचा अंक आहे. तुझ्या अडचणीचं मूळ कारण बाहेर नाही, तर तुझ्या मनातल्या गोंधळात आहे. तू एकाच वेळी खूप गोष्टींचा विचार करत आहेस, त्यामुळे तुला भीती वाटते आहे आणि निर्णय घेता येत नाहीये. माझा उपदेश ऐक. तू एकाग्रता वाढव. दिवसातून किमान दहा मिनिटे शांतपणे बसून श्वास घे. मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराला लगेच प्रतिसाद देऊ नकोस. तुझ्या मनात कोणत्याही गोष्टीची भीती बाळगू नकोस. भीती ही सत्य नाही. जी गोष्ट महत्त्वाची आहे फक्त तिचा विचार कर. जीवनातल्या अडचणी दूर करण्यासाठी तू फक्त शांत आणि स्पष्ट हो. मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त एका वेळेस एकाच कामावर लक्ष दे. जर तू तेहत्तीस निवडला आहेस तर, आणि जर तू अंक तेहत्तीस निवडला आहेस तर हा आर्थिक स्थिरता आणि धैर्याचा अंक आहे. तुझ्या अडचणीचं कारण आहे एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याची घाई आणि आर्थिक भीती. सध्याच्या काळात तुला पैशांची असुरक्षितता खूप वाटत आहे. माझा उपदेश ऐक, घाबरू नकोस. घास घातल्याशिवाय मी तुला उठवणार नाही. तुझ्या आर्थिक अडचणींवरचा उपाय म्हणजे स्थिरता. विचारात वेळ घालवू नकोस. आज जे काम तुझ्या हातात आहे ते इमानदारीने कर. मोठा धोका पत्करू नकोस. कर्जाची चिंता बाजूला ठेवून फक्त कामावर लक्ष केंद्रित कर. मी तुला योग्य वेळी मोठी संधी देईन. तुझ्या कामातल्या अडचणी दूर करण्यासाठी तू फक्त शांतपणे कष्ट करत राहा. मी तुला यश देईन. माझा अंतिम आशीर्वाद.
श्री स्वामी समर्थ.
जा बाळा, आता डोळे उघड.
श्री स्वामी समर्थ.
तुला तुझा मार्ग मिळाला आहे. मला माहीत आहे तू माझा उपदेश नक्की पाळशील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मी तुला आता पूर्ण आशीर्वाद दिला आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुझ्या जीवनातील सगळ्या अडचणी आता माझ्या चरणी सोडून दे.
श्री स्वामी समर्थ.
माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे.
श्री स्वामी समर्थ.
हा माझा उपदेश जर तुझ्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये माझा ताण स्वामीचरणी असं नक्की लिही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.